नमस्कार मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण सामाजिक संस्था या संदर्भात बोललो. त्याचबरोबर सामाजिक संस्थेचं फेडरेशन असावं का आणि सामाजिक संघटना काँग्रेस सरकारच्या काळामध्ये की भाजपाच्या काळा भाजप सरकारच्या काळामध्ये त्यांची स्थिती काय होती, त्या प्रभावी कधी होत्या, या संदर्भात आपण चर्चा केली. आज त्याच संदर्भामध्ये एक विषय आहे, तो म्हणजे सी एस आर, ज्याला आपण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो. आता हा कंपन्याचा एक विभाग असतो. कंपनी म्हणजे अशी कंपनी की जी नफा कमवते. आपल्याला माहीत आहे की कंपन्या प्रचंड नफा कमवतात. मग कुठेतरी कंपनीचे जे मालक आहेत त्यांना असं वाटलं की आपण नफा कमवतो आहे, पण त्याचा समाजाला काय फायदा, आणि मग समाजाला त्याचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी त्यांनी आपल्या नफ्यातला काही भाग समाज हितासाठी त्यांनी खर्च करायला सुरुवात केली. त्याचंच एक डिपार्टमेंट बनलं आणि ते डिपार्टमेंट म्हणजे सी एस आर. त्या डिपार्टमेंटच्या किंवा एक खातं याच्या माध्यमातून हे सगळं सी एस आर लोककल्याणाचं काम सुरू केलं गेलं. ही जी संकल्पना आहे ही प्रामुख्याने युरोपमध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये दिसते किंवा ती निर्माण झाली तिकडे. त्याचं कारण असं आहे की तिथे लोक व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून असतात, त्याचबरोबर जबाबदारी आणि नैतिकता या दोन गोष्टी बऱ्यापैकी मानतात. त्यामुळे युरोपमध्ये सी एस आर हे खूप चांगल्या पद्धतीने कार्यरत असताना दोन हजार तेरामध्ये भारतामध्ये एक कायदा तयार केला आणि तो कायदा होता की जे प्रॉफिट मेकिंग कंपन्या आहेत त्या प्रॉफिट मेकिंग कंपन्यांनी आपल्या प्रॉफिटचा दोन टक्के भा जो नफा आहे हा नफा लोकांच्या कल्याणासाठी खर्च करणं अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आहे. ते ते अशा पद्धतीचं बिल संसदेमध्ये पास झालं आणि तो कायदा बनला. आणि तो कायदा बनल्यानंतर भारतामध्ये सी एस आर ही जी संकल्पना आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आली. आता खरं पाहिलं तर युरोपमध्ये अशा पद्धतीचं काही कायदा नाही आहे, तरी पण तिथली लोकं जी आहेत ती एक नैतिक जबाबदारी समजून लोककल्याणासाठी आपल्या नफ्याचा नफा आपण जे कमवतो त्यातला काही भाग खर्च करतात. भारतामध्ये मात्र कायदा करावा लाग लागला. तर या दोन गोष्टी मला वाटतं की आपण समजून घेणं गरजेचं आहे. मग आता या सी एस आरच्या माध्यमातून क कुठल्या प्रकारची कामं केली जातात, तर C S R C S आरच्या माध्यमातून प्रामुख्याने पर्यावरणाच्या संदर्भातली कामं केली जातात, त्याचबरोबर शिक्षणाच्या संदर्भातली काम केली जातात, महिला सक्षमीकरण आहे, या सगळ्या विषयाबद्दल सी एस आरच्या माध्यमातून कामं केली जातात. आता भारतामध्ये थोडासा जो कंपन्यांचा दृष्टिकोन जो आहे तो जास्त धूर्तपणाचं म्हणणं जरा थोडंसं अति होईल, पण ते त्यांचं प्रामुख्याने स्वतःच्या हिताचा विचार जो आहे कंपन्यांचा तो पुढे असतो, प्रामुख्याने असतो आणि मग त्याला जोडूनच ते लोकहिताचा विचार करतात. आता मला एक गोष्ट माहीत आहे की समजा एखादी कंपनी आली की त्या कंपनीच्या आजूबाजूला काही गावं असतात, मग त्या गाव गावं कंपन्यां कंपन्याचा धूर निघतो किंवा कंपन्यांच्या अशा काही गोष्टी असतात की ज्यामुळे लोकांना त्रास होत असतो आणि मग अशा वेळेस त्या कंप ग गावातले लोकं किंवा इतर लोकं जे आहेत ही कंपन्यांच्या विरोधात बोलायला लागतात आणि त्यांना त्यांनी तसं काही बोलू नये म्हणून किंवा त्यांनी त्या कुठल्याही प्रकारचा आवाज उठू नये अशा या कारणास्तव किंवा ह्या हेतूनेसुद्धा काही लोकं सी एस आर ज्याला एक चांगलं नाव देऊन त्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यामध्ये सामाजिक काम करतात, जेणेकरून तिथली लोकं म्हणतात की ही कंपनी जरी धूर टाकत असेल बाहेर, प्रदूषण वाढत असेल, तरीही आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करते किंवा आपल्या महिलांचं सक्षी सक्षमीकरण करते, म्हणजे कंपनी चांगली आहे. तर अशा प्रकारची एक इमेज सुधारण्याच्या दृष्टीने कंपन्या आपल्या भारतामध्ये काम करतात. इथे त्यांचा एक व्य व्यावसायिक दृष्टिकोन म्हणूया आपण किंवा एक काहीसा एक स्वार्थी दृष्टिकोन म्हटलं तरी चालेल, पण तो त्यांचा प्रामुख्याने असतो. आता काही का काही वर्षापूर्वी कसं होतं की साधारणतः जे सी एस आर आहे, C S C S R करताना कंपन्या त्यांचा जो पैसा होता, जो नफ्यातला जो दोन टक्के ते काढायचे ते इतर एन जी ओ ज्या संस्था संघटना आहेत त्यांना द्यायचे आणि त्यांच्या माध्यमातून आपलं जे काही सामाजिक कार्य करायचं ते करून घ्यायचे. पण पुढे पुढे त्यांच्या लक्षात आलं की अरे आपण इतका मोठ्या प्रमाणामध्ये पैसा देतो आहे सामाजिक संघटनांना, पण आपलं त्याच्यावरती काही नियंत्रण राहत नाही. मग एकदा तो पैसा तिकडे गेला, मग ते कशा पद्धतीने ॲक्टिव्हिटी करायचं ते करतात का काय. तर मग त्यांनी तो पैसा आपल्याच नियंत्रणामध्ये राहावं आणि आ आपणच काम करावं या हेतूने सामाजिक संस्था कंपन्यांनी स्वतःच्याच स्वतःचीच फाउंडेशन्स तयार केली, स्वतःच्याच एन जी ओ तयार केल्या आणि त्याच्या माध्यमातून ते काम करायला लागले. याच्यामुळे असं झालं की सामाजिक संस्था ज्या होत्या त्या फंडिंगवरती साधारणतः कुणावरती अवलंबून असतात, तर एक फंडिंग एजन्सीवरती असतात आणि दुसरं सरकारचे सरकारचे काही प्रकल्प असतात, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून ते काम करतात. तिसरं सी एस आर कंपन्या त्यांना जे काही फंड देतात त्यावरती त्यांचं काम चांगलं चालतं. पण सी एस आर कंपन्या ज्या आहेत त्यांनी आपलेच फाउंडेशन तयार केल्यामुळे सामाजिक संघटनांना फंड मिळणं कमी झालं, त्यामुळे त्यांचं त्यांच्या कामावरती निश्चितपणे परिणाम झाला. आता कंपनीचं जे काम आहे, कंपनीचं काम सोशल वर्क करणं नाही आहे, त्यामुळे त्यांनी खरं पाहिलं तर तो जो फंड आहे तो एन जी ओकडे देऊन त्यांच्या माध्यमातून काम केलं पाहिजे. कारण एन जी ओकडे तशा पद्धतीचे एक्सपर्ट लोकं असतात. एन जी ओचं एका विशिष्ट लोकॅलिटीमध्ये त्यांचं एक जाळं असतं, लोकांशी संपर्क असतो. पण तसं न करता ज्या कंपन्या आहेत त्यांचे फाउंडेशन आपल्या पद्धतीने काम करतात. तर हे हा एक साधारणतः झालेला बदल मला इथे सांगावासा वाटतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये आणखी एक गोष्ट पण आहे की जी कंपनीच्या दृष्टीने त्यांना योग्य वाटते. त्यांचं मत आहे की एन जी ओला जर आम्ही फंड दिला तर आम्हाला लाँग टर्म गोल डिसाईड करता येत नाही. म्हणजे आज एन जी ओ आमच्यासोबत आहे, उद्या असेल की नसेल सांगता येत नाही. पण तोच जो पैसा आहे तो जर आम्ही आमच्या फाउंडेशनला दिला तर आमचं फाउंडेशन आम्ही लाँग टर्म गोल ठरवू शकतो, डिसाईड करू शकतो की दहा वर्ष आम्ही या विषयावरती महिला सक्षमीकरणावरती काम करणार आहोत आणि त्यामुळे मग त्याच्यामध्ये आम्हाला ते सोपं जातं. तर हा त्यांचा एक युक्तिवाद आहे की जो योग्य पण आहे. तर अशा पद्धतीने ते काम केलं जातं. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी आहे की पैसा त्यांचाच, फाउंडेशन त्यांचं, त्यामुळे त्या पैशाचं काय करायचं, कसं करायचं, खर्च करायचं की नाही, म्हणजे आता हे ते ते ठरवू शकतात. आणि मग राहिला प्रश्न रिपोर्टिंगचं, तर रिपोर्टिंग तर करता येतं. रिपोर्ट लिहिणं किंवा पैसे खर्च क केलेत अशा पद्धतीचं एक चित्र तयार करणं हे पण शक्य असू शकतं. आता याच्या जास्त खोलामध्ये शिरण्यात अर्थ नाही आहे, पण ह्या अशा गोष्टी कंपन्या त्याचा त्याचं त्याचा एक गैरफायदाही काही कंपन्या घेऊ शकतात. तर हे हे एक हा एक भाग आहे. तर सी एस आर जे आहे प्रामुख्याने याचं आयडियल किंवा जी आदर्श कल्पना जी आहे त्याचा जर विचार केला आपण तर आपल्या लक्षात येईल की देशाच्या विकासासाठी सी एस आरचा खूप मोठा भाग असू शकतो. यासाठी प्रामाणिकपणे काम करणारे लोक असणं गरजेचं आहे. आता ते प्रामाणिकपणा सगळ्यांकडेच असतो असं नाही आहे. आता याच्यामुळे लोकांना काय फायदे होतात सी एस आरमुळे, तर लोकांना आरोग्यसेवा, शिक्षण आणि पर्यावरण आणि त्यांना उपजीविकेची संधी म्हणजे जॉब्स क्रिएशन जे आहे, जे जॉब्स क्रिएशन वाढतं, नवीन जॉब तयार होऊ शकतात, उपजीविकेची साधनं निर्माण करून लोकांना देणं, अशा पद्धतीचं काम जे आहे लोकांना सी एस आरच्या माध्यमातून मिळतं. आणि सार्वजनिक हिताच्या प्रयत्नांना सी एस आर मदत करू शकतं. उदाहरणार्थ एखाद्या एखादा एच I V एड्ससारखा आजार आहे, तर याबद्दल मोठी कॅम्पेन चालवण्यासाठी ते खर्च करू शकतात आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण करू शकतात. आणि सामाजिक सुधारणा ज्या आहेत या ए सी एस आरच्या माध्यमातून होतात, चांगल्या पद्धतीने केल्या जातात. आणि होतं काय की सी एस आर हे जे आहे हे फंड डायरेक्ट आता सरकारकडून पैसा येणं ही खूप थोडीशी काय म्हणू आपण गुंतागुंतीची प्रक्रिया असते. पण सी एस आरचं डिसिजन मेकिंग जे आहे हे पटापट असतं. त्यांना वाटलं की अरे हे काम चांगलं आहे, यासाठी आपण पैसे खर्च करावं, तर ते पटकन खर्च करू शकतात. तसं सरकारचं नसतं, त्यांना खूप वेळ लागतो, बऱ्याच काही टेक्निकल गोष्टी असतात, त्या केल्यानंतर तो पैसा पास होतो आणि तो खर्च केला जातो. तर हा एक फरक आहे. आणि याच यामुळे कंपनीला जो आहे कंपनीचं ब्रँडिंग चांगलं होतं. म्हणजे एखादी कंपनी जी आहे, आता काही कंपन्या आहेत की ज्या काही सोशल मॅसेज लोकांमध्ये स्प्रेड करतात आणि खाली त्या कंपनीचं नाव टाकतात, तर त्यामुळे त्याचं एक ब्रँड तयार होतं. आणि ब्रँडमुळं काय होतं की जे त्यांचे इन्व्हेस्टर असतात त्यांचा विश्वास वाढतो, ज्यांनी पैसे गुंतवलेले असतात त्यांचा विश्वास वाढतो, शेअर बाजारामध्ये त्यांचं मूल्य वाढतं. आणि बरेचसे जे काही धोके असतात, उदाहरणार्थ कंपनीला पर्या पर्यावरणासंदर्भात काही स मान्यता मिळत नसते, काही परमिशन्स मिळत नसतात सरकारकडून, काही कायदेशीर गोष्टी असतात, तर या सगळ्यातून सी एस आरमुळं कंपनीला एक चांगलं चांगली इमेज तयार होते आणि त्यांना त्याचा खूप चांगला फायदा मिळतो. तर मित्रांनो, सी एस आर हे खरं पाहिलं तर संसाध संसाधन निर्मिती जी सामाजिक कल्याणासाठी, सामाजिक विकासासाठी यासाठी खूप महत्त्वाचा रोल करू शकतात, ती करतात ते आहे. फक्त काही ठिकाणी काही प्रामाणिक त्याचा अभाव दिसतो असतो, तर तो थोडासा कमी केला तर बऱ्यापैकी सी एस आरच्या माध्यमातून सामाजिक काम होऊ शकतं. युरोपमध्ये आणि भारतामध्ये हाच फरक आहे की युरोपमध्ये तसा काही कायदा वगैरे नसतो तरी ते करतात सी एस आर. आणि भारतामध्ये दोन हजार तेरामध्ये कायदा बनवला गेला, त्यामुळे त्यांना कायद्याच्या अनुषंगाने त्या क त्या गोष्टी करणं भाग पडतं. भारतामध्ये सी एस आर ही कंपनीची समिती असते आणि त्या क समितीच्या माध्यमातून काम केलं जातं.
आणि बऱ्याचदा काय असतं की भारतामध्ये सी एस आर करताना सामाजिक परिणामास प्राधान्य दिलं जातं. म्हणजे हे हे आपण केलं त्याच्यातून सामाजिक काय रिझल्ट येतील याचा विचार केला जातो. आणि इकडे मात्र युरोपमध्ये मात्र त्याचे परिणाम काय हो किंवा न हो ती ती एक माझी जबाबदारी आहे, त्यासाठी माझ्याकडे जे संसाधन आहेत ते मी त्यामध्ये गुंतवणार आणि एक चांगलं काम करणार, अशा पद्धतीची एक भावना युरोपमध्ये असते. नैतिकता असते त्याच्यामध्ये, जबाबदारी असते, जबाबदारीची भावना असते. तर हा या दोन गोष्टी मला वाटतं की तिथे असतात. भारतामध्ये साधारणतः सी एस आरच्या माध्यमातून खूप मोठा जो फंड आहे त्याचं त्याची उलाढाल होत असते. अलीकडच्या काळामध्ये बरंचसं धार्मिक वगैरे वातावरण वाढल्यामुळे त्यासाठी सी एस आरचा पैसा खर्च होतो होत असावा असं मला वाटतं. तर तो जो पैसा आहे तो धार्मिक कामासाठी न गुंतवता शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि पर्यावरण आणि महिला सक्षमीकरण या विषयाला जर जास्त मोठ्या प्रमाणात जर तो खर्च केला तर मला वाटतं आणखी चांगल्या पद्धतीने काम होऊ शकेल. मित्रांनो, सी एस आरबद्दल भरपूर माहिती नेटवरती उपलब्ध आहे, तुम्ही ती वाचा आणि प्रतिक्रिया द्या. आणि काही गोष्टी जर मला काही नवीन अशा समजल्या तर मी तुमच्याशी शेअर करतो. आपलं चॅनल जे आहे हे एन जी ओ, सामाजिक संघटना, त्याचं कार्य कसं चालतं या संदर्भात तर आपण बोलतोच, पण त्याचबरोबर लिखाण कसं करावं, कम्युनिकेशन कसं करावं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या अनेक लिडरशिप संदर्भात अशा अनेक विषयाच्या संदर्भात आपण चर्चा करत असतो. त्याबद्दल जी काही माहिती आहे ती आपल्याला देण्याचा प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, आत आता मी इथे थांबतो. आपण पुन्हा भेटूया. तुम्ही मात्र लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडलं तर नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.